वर्ध्यात राष्ट्रीय अवयव दान दिनाच्या निमित्ताने अवयव दान जनजागृती पदयात्रा काढण्यात आली. सावंगी येथील दत्ता मेघे अभिमत विद्यापीठ आणि आचार्य विनोबा भावे रुग्णालयाने या पदयात्रेसाठी पुढाकार घेतला. विविध आजारातील ग्रस्त रुग्णांना बऱ्याचदा विविध अवयवांची गरज पडते. या जनजागृतीला बहार नेचर फाउंडेशन, वैद्यकीय जनजागृती मंच, निसर्ग सेवा समिती, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे देखील याला पाठिंबा दिला. संजय इंगळे तिगावकर, डॉक्टर सचिन पावडे, हरीश वितापे, गुंजित मेंदुले, मुरलीधर बेलखोडे, श्याम भेंडे, किशोर वानखडे यांनीही सहभाग नोंदविला. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून या पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. येथून ही पदयात्रा ठाकरे मार्केट, बडे चौक, निर्मल बेकरी चौक मार्गे बजाज चौकात पोहोचले. यावेळी येथे पथनाट्य देखील करण्यात आले आहे.
3 ऑगस्ट हा राष्ट्रीय अवयवदान दिन म्हणून मानला जातो आणि याला भारतीय अवयव दिन दान असं सुद्धा म्हटलं जातं. समाजामध्ये अवयवदानाबाबत मोठ्या प्रमाणात जनजागृती व्हावी यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आजही समाजामध्ये अनेकांना अवयवाची गरज असते आणि त्यांच्या अवयवदानामुळे इतरांचे 8, किमान एका व्यक्तीच्या अवयवदानामुळे 8 व्यक्तींचं नवजीवन 8 व्यक्तींना मिळणार असतं. त्याच्यामुळे लिव्हर असेल, लंग्ज असतील, किडनी असेल, त्वचा असेल, डोळे असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे अवयवदान या कॅडेवरिक अवयवदानातनं होऊ शकतं. आज अवस्था ही आहे की याच्याकडे दुर्लक्ष होत आहे आणि त्याच्यामुळे आजची जी लिस्ट आहे, विदर्भाचा जरी विचार केला तर ज्याला किडनी कॅडेवरिक अवयवदानातनं पाहिजे आहे त्याला ती 2.5 वर्षानंतर मिळेल, इतक्या तुटवडा आपल्याकडे सध्या भासतो आहे. मला एक गोष्ट आवर्जून इथे नमूद केली पाहिजे की सावंगी रुग्णालयानं या पुढाकार घेतला आणि विदर्भातलं पहिलं कॅडेवरिक अवयवदान हे सावंगीला झालं होतं. त्याशिवाय नव्यानं म्हणजे किडनी डोनेशन होतं ते आणि त्यातनं एका व्यक्तीला किडनी प्राप्त झाली, त्याचं जीवन सुरळीत झालं. लिव्हरच्या बाबतीत नागपुरात पहिलं लिव्हरदान कॅडेवरिकमधनं झालं होतं आणि त्यातलं नागपूरच्या बाहेरचं पहिलं लिव्हर डोनेशन कॅडेवरिकमधनं हे सावंगी रुग्णालयात झालं होतं. आणि आजच्या घडीला किमान 125 व्यक्तींना किडनी दानाची शस्त्रक्रिया, किडनी प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया सावंगी रुग्णालयात केली आहे. हा वारसा असल्यामुळे पुढाकार घेऊन या रुग्णालयाच्या वतीनं रुग्णालयातील प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी हा मेसेज समाजापर्यंत जावा यासाठी पुढे आले आहेत ते. आणि याला वर्ध्यातल्या ज्या सामाजिक संघटना आहे, वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या संघटना आहेत, त्यांनी याला सपोर्ट केलेला आहे. मग वैद्यकीय जनजागृती मंच असो, निसर्ग सेवा समिती असो, बहार नेचर फाउंडेशन असो, अंधश्रद्धा निर्मूलन समिती असो, या सर्व संघटनांनी याला पाठिंबा दिला आणि समाजात मोठ्या प्रमाणामध्ये अवयवदानाबाबत जागृती व्हावी म्हणून हा ही रॅली आजची काढण्यात आली होती. Thank you.
आज या ठिकाणी श्री दत्ता मेघे अभिमत विद्यापीठामार्फत आणि वर्धेतील सर्व सामाजिक संघटना यांच्या मार्फत आणि आमचे मार्गदर्शक संजूभाऊ इंगळे यांच्या माध्यमातून हा जो रॅलीचं आयोजन करण्यात आलं जागतिक अवयवदानाच्या निमित्तानं, सर्व वक्त्यांनी सांगितलं की खूप मोठी दरी या ठिकाणी आहे की किती प्रमाणात तुम्हाला ऑर्गन्स पाहिजे आणि किती डोनर्स आहे. खूप मोठ्या शंका कुशंका समाजामध्ये आहे, खूप सारे मिसकन्सेप्शन आहे. मला वाटतं या रॅलीच्या माध्यमातून ते लोकांमधनं दूर होणं आवश्यक आहे. आपली एवढी मोठी लोकसंख्या आहे, इतके मृत्यू पावणारे लोक कितीतरी असतील, तर नुसते मृत्यू पावणारे लोकच नाही तर जिवंत लोकसुद्धा काही ऑर्गन्स डोनेट करू शकतात. मग ते लिव्हर असो, किडनी असो, लंग असो, आत्ताच सरांनी सांगितलं हार्ट असो, स्किन असो, बोन्स, या सगळ्या गोष्टी आपण दान करू शकतो. आणि मला वाटतं जगताना आपण जेवढं आपलं जीवन जितकं महत्त्वाचं आहे तितकं मेल्यानंतर सुद्धा जगणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि या अवयवदानाच्या माध्यमातून आपण मेल्यावर सुद्धा जगू शकतो, इतरांना जगण्यासाठी एक चांगली संधी देऊ शकतो. एक छोटंसं उदाहरण आहे की जेव्हा लाखो कॉर्निया आपल्याला लागत असतात, त्या अत्यंत कमी प्रमाणात हजारोच्या संख्येनेच फक्त कॉर्निया अवेलेबल असतात आणि तो असा ऑर्गन आहे ज्याची सगळ्यात जास्त जनजागृती लोकांमध्ये झालेली आहे. तर बाकी ऑर्गनबद्दल अत्यंत कमी ऑर्गन्स आपल्याला मिळतात. या जनजागृती रॅलीच्या माध्यमातून किडनी असो, हार्ट असो, लिव्हर असो, लंग असो, याची सुद्धा जागृती समाजामध्ये होईल आणि लोकांनी मोठ्या प्रमाणात यामध्ये आपल्याला नोंदणीकृत करून घेतील आणि चांगले ऑर्गन्स अधिक रुग्णांसाठी उपलब्ध राहतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपल्या माध्यमातून हा मेसेज समाजापर्यंत जाणं अत्यंत आवश्यक आहे. यासाठी पुढाकार दत्ता मेघे इन्स्टिट्यूटने घेतला, त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आज या जागतिक अवयवदान दिनानिमित्तानं ही जी रॅली आयोजित केलेली आहे, याचा हेतू हा आहे की समाजामध्ये अवयवदानाचं महत्त्व हे लोकांपर्यंत पोहोचावं. आणि जसं आताच संजू भाऊंनी सांगितलं की 2016मध्ये सावंगीमध्ये पहिल्यांदा म्हणजे पूर्ण विदर्भातली कॅडॅवरिक ऑर्गन डोनेशन ही झाली होती. त्यावेळेस किडनी, स्किन आणि आईस हे डोनेट झाले. पहिल्यांदा विदर्भामध्ये ग्रीन कॉरिडॉर त्यावेळेस बनवला गेला आणि खूप उत्स्फूर्तपणे लोकांनी त्याला प्रतिसाद पण दिला आणि त्याच्यानंतर ही चळवळ मोठ्या प्रमाणावरती आज या विदर्भामध्ये सुद्धा सुरू झाली. आज जर बघितलं तर भारतामध्ये जवळजवळ 66,000 रुग्ण हे किडनीच्या प्रतीक्षा यादीवरती आहेत आणि जवळजवळ 22,000 रुग्ण हे लिव्हरच्या प्रतीक्षा यादीवरती आहेत. आता हार्ट आणि लंग हे सुद्धा दोन अवयव आहेत की ज्याची सुद्धा प्रतीक्षा यादी खूप मोठी आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणावरती लोकांनी याच्यामध्ये स्वयंस्फूर्तीने पुढं आलं पाहिजे आणि काही अंशी लाईव्ह डोनेशन, जिथे किडनी किंवा लिव्हर हे लाईव्ह डोनेट करता येतात आणि इतर जे अवयव आहेत हे कॅडॅवरिक ऑर्गन डोनेशनच्या माध्यमातून आपण रुग्णांना देऊ शकतो आणि त्यांच्या जीवनामध्ये एक नवसंजीवनी देऊ शकतो. हाच संदेश या ठिकाणी मी आपल्याला देऊ इच्छितो. धन्यवाद.